भारत जोडो यात्रेचा काँग्रेसला किती फायदा झाला हा अभ्यासाचा विषय आहे. दक्षिणेतील तेलंगणा आणि कर्नाटकात फायदा झाला असला तरी हिंदी भाषक राज्यातून यात्रा जाऊनही फारसा फायदा झालेला नाही. छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थानात विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला आहे. आता राहुल गांधी दुसऱ्या यात्रेला निघाले असून लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या यात्रेचा किती फायदा होतो हे पाहावं लागेल. राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रेचा काँग्रेस पक्षाला आगामी लोकसभा निवडणुकीत फायदा होणार का, याबाबत सविस्तर विश्लेषण जाणून घेऊया Sahyadri vedवर. नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. काँग्रेस नेते राहुल गांधी आता मणिपूर ते मुंबई अशी भारत न्याय यात्रा काढणार आहेत. ही यात्रा भारत जोडो यात्रेच्या धर्तीवर असणार आहे. ही यात्रा चौदा जानेवारीपासून सुरू होणार असून वीस मार्चपर्यंत सुरू राहील. काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी या यात्रेची घोषणा केली आहे. सदुसष्ट दिवसांच्या या यात्रेत राहुल गांधी सहा हजार दोनशे किलोमीटर एवढं अंतर पूर्ण करतील. ही यात्रा चौदा राज्यांतील पंच्याऐंशी जिल्ह्यातून जाणार आहे. यावेळी राहुल गांधी मणिपूर, मेघालय, नागालँड, आसाम, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. या काळात राहुल गांधी तरुण, महिला आणि उपेक्षित लोकांशी चर्चा करतील असं काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी सांगितलं आहे. राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा पायीच पूर्ण केली होती, पण यावेळची भारत न्याय यात्रा बसमधून पूर्ण केली जाईल. वेणुगोपाल यांनी सांगितले की या बसमुळे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. या प्रवासात राहुल गांधी पायीही प्रवास करतील, मात्र लांबचा अंतर बसमधून केलं जाईल. पाच राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला फक्त तेलंगणामध्येच विजय मिळवता आला. उर्वरित चार राज्यांमध्ये त्यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधींनी मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानचा दौराही केला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळवता आलं नाही. देशातील केवळ तीन राज्यांमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. यात कर्नाटक, तेलंगणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यांचा समावेश आहे. भारत न्याय यात्रा सुरू होईल ती आर्थिक, सामाजिक आणि राजकीय न्यायासाठी आहे. लोकशाही वाचवणं, संविधान वाचवणं आणि महागाईनं होरपळणाऱ्या कोट्यवधी कुटुंबांमध्ये उज्ज्वल भविष्याचा आत्मविश्वास निर्माण करणं हा या यात्रेचा उद्देश आहे, असे काँग्रेसच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे.
राहुल गांधींचा हा प्रवास अशा वेळी सुरू होणार आहे जेव्हा देशात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं पडघम वाजू लागतील. कर्नाटक आणि तेलंगणा या दक्षिण भारतातील राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाचे श्रेय काँग्रेस नेते भारत जोडो यात्रेला देत आहेत. लोकसभेच्या जास्त जागा असलेल्या अनेक राज्यांमधून ही यात्रा जाणार आहे. यात्रेचा मार्ग आखताना लोकसभेच्या तीनशे पंचावन्न जागांचा परिसर भारत न्याय यात्रेद्वारे कव्हर केला जाईल असे दिसते. लोकसभा निवडणुकीपूर्वी या यात्रेला म्हणूनच काँग्रेसच्या दृष्टिकोनातून फार महत्त्व असणार आहे. भारत जोडो यात्रेच्या यशानंतर राहुल गांधी आता भारत न्याय यात्रा काढणार आहेत. लोकसभेच्या जास्त जागा असलेल्या अनेक राज्यांमधून ही यात्रा जाणार आहे. यात्रेचा मार्ग आखताना लोकसभेच्या तीनशे पंचावन्न जागांचा परिसर यात्रेद्वारे फिरला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी या यात्रेला म्हणूनच काँग्रेसच्या दृष्टिकोनातून महत्त्व असणार आहे. ही यात्रा काँग्रेसच्या बळकटीकरणासाठीच काढली जात आहे. राहुल गांधींची ही यात्रा ज्या राज्यांमधून जाणार आहे त्यापैकी ईशान्य भारत वगळता बहुतांश राज्ये अशी आहेत जेथे इंडिया आघाडीतील जागांच्या समन्वयाबाबत गंभीर समस्या आहेत किंवा अशा समस्या येण्याची शक्यता आहे. यामध्ये बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश व अगदी महाराष्ट्राचाही समावेश होतो. यात्रेदरम्यान यात्रेनिमित्त संबंधित भागात काँग्रेसला आपला दावा पक्का करता येणार आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसची कमी झालेली पावर दिसून आली. त्यामुळेच इंडिया आघाडीतील काँग्रेसची पावरही कमी झाली आहे. इंडिया आघाडीची स्थापना झाली तेव्हा काँग्रेस प्रमुख पक्ष म्हणून पुढे आला होता, परंतु पराभवानंतर काँग्रेसची पावर कमी झाली आहे. परिणामी बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी काँग्रेसची ही भारत न्याय यात्रा काढल्याचे दिसून येते अशी चर्चा सध्या आहे. ही यात्रा मणिपूरपासून काढण्यात येणार आहे. या रा-, या राज्यात महिलांवर अमानुष अत्याचार झाले होते, त्यामुळे देशभरात संतापाची लाट पसरली होती. हीच बाब समोर ठेवून भारत न्याय यात्रेचे नियोजन करण्यात येत आहे. भाजपने आजवर भारतीयांवर कसा अन्याय केला, विविध स्वप्ने दाखवून कशी दिशाभूल केली याचा पाढा या यात्रेत वाचण्यात येईल असे बोलले जात आहे. भारत न्याय यात्रा ज्या तीनशे पंचावन्न लोकसभा मतदारसंघातून जाणार आहे त्यापैकी ब्याण्णव मतदारसंघ हे एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी राखीव आहेत. दलित आणि आदिवासी मतदार हे हे नेहमीच काँग्रेसच्या सोबत राहिले आहेत. पण नुकत्याच पार पडलेल्या पाच राज्यांच्या निवडणुकीत काँग्रेसचा हा मतदार भाजपकडे स्थलांतरित झाला असल्याचे दिसते. त्यामुळे असे स्थलांतरण रोखण्यासाठी भारत न्याय यात्रेचा उपयोग होऊ शकतो. भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधींच्या नेतृत्वावरही शिक्कामोर्तब होणार आहे.
काही दिवसांपूर्वी इंडिया आघाडीच्या बैठकीत पंतप्रधानपदाचा उमेदवार म्हणून ममता बॅनर्जी यांनी मल्लिकार्जुन खरगे यांचे नाव सुचवले होते. या नावाला आपचे अरविंद केजरीवाल यांनी समर्थन दिले. भाजपला हरवायचे असेल तर आउट ऑफ the box जाऊन विचार करावा लागेल असे ममता बॅनर्जी आणि केजरीवाल यांचे मत आहे. यातूनच खरगे यांचे नाव पुढे आले. परंतु खरगे यांनी पंतप्रधान पदाच्या उमेदवारीबाबत सबुरीने घेण्याचा सल्ला दिला. असे असले तरी राहुल गांधी यांना पर्याय शोधण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो भारत न्याय यात्रेनंतर संपेल असा विश्वास काँग्रेसच्या नेत्यांना वाटत असावा. भारत न्याय यात्रा येत्या चौदा जानेवारीला सुरू होईल. ती वीस मार्च त्या तिचा वीस मार्चला समारोप असला तरी फेब्रुवारी महिन्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यावेळी यात्रा थांबविण्याशिवाय काँग्रेसकडे पर्याय नसेल. याच काळात राहुल गांधी यांच्या देशभर सभाही होतील. त्यामुळे भारत न्याय यात्रा काही दिवसांपुरती असेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अर्थात अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पणामुळे सर्वच माध्यमांचा आणि नागरिकांचाही फोकस तिकडेच असेल. हा फोकस बदलण्यासाठी भारत न्याय यात्रेचे औचित्य असेल असे बोलले जात आहे. काँग्रेस यामध्ये किती यशस्वी होईल हे आगामी काळातच समजेल. काँग्रेसनं या मोर्चाला भारत न्याय यात्रा असं नाव दिलं आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणं हा यात्रेचा मुख्य उद्देश आहे. राहुल गांधी यांच्या दौऱ्यात पूर्व ते पश्चिम भारतापर्यंत शंभर जागांचा समावेश असेल, जिथं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला होता. न्याय यात्रेच्या माध्यमातून काँग्रेसला प्रामुख्याने चार ईशान्येकडील राज्यांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. या राज्यांमध्ये लोकसभेचे एकोणीस जागा आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसनं एकोणीस पैकी चार जागा जिंकल्या होत्या, तर अकरा जागांवर काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर होती. यावेळी काँग्रेसला मणिपूर, मेघालय, नागालँड आणि आसाममध्ये उत्कृष्ट कामगिरीची अपेक्षा आहे. गेल्या वेळी आसाममध्ये काँग्रेस नऊ जागांवर दुसऱ्या क्रमांकावर होती. त्यापैकी तीन जागांवर पक्षाचे उमेदवार एक लाखांपेक्षा कमी मतांनी पराभूत झाले. आसाममधील जवळपास नऊ जिल्हे व्यापायचे आहेत असे कळते आहे. आसाममध्ये काँग्रेसची स्थिती अत्यंत कमकुवत आहे आणि पक्ष गेल्या दहा वर्षापासून सत्तेबाहेर आहे सत्तेबाहेर आहे. मेघालयानंतर न्याय यात्रा पुन्हा आसाममध्ये प्रवेश करेल आणि पश्चिम बंगालला जाईल. मेघालय आसामनंतर राहुल गांधींची न्याय यात्रा पश्चिम बंग पश्चिम बंगालमध्ये दाखल होणार आहे. काँग्रेसला न्याय यात्रेद्वारे बंगालमधील किमान आठ जिल्हे व्यापायचे आहेत असे कळते आहे. यावेळी काँग्रेसची ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेससोबत युती होण्याची शक्यता अजूनही धूसर आहे. त्याचं कारण ममता बॅनर्जी काँग्रेसला दोन पेक्षा जास्त जागा सोडायला तयार नाहीत.
ममता बॅनर्जी यांना काँग्रेसचं वर्चस्व मान्य नाही. त्यातच डाव्यांबरोबर काँग्रेसला युती करायची असेल तर तृणमूल काँग्रेस डाव्यांना बरोबर घ्यायला तयार नाही आणि डावेही तृणमूल काँग्रेस बरोबर यायला तयार नाहीत. पश्चिम बंगालनंतर राहुल गांधी यांची यात्रा बिहारमध्ये दाखल होणार आहे. राहुल गांधी यांची यात्रा बिहारच्या सीमांचल आणि गंगा पट्ट्यातून गयापर्यंत नेण्याच्या रणनीतीवर काँग्रेस काम करत आहे. राहुल गांधींची न्याय यात्रा फेब्रुवारीच्या मध्यात झारखंडमध्ये दाखल होणार आहे. झारखंडमध्ये झारखंडमध्ये काँग्रेस कोडरमा किंवा चतरा येथून प्रवेश करून राहुल यांची यात्रा जमशेदपूरपर्यंत नेण्याच्या रणनीतीवर काम करत आहे. हजारीबाग, खुंटी आणि रांचीसह आठ जिल्हे व्यापण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे असे कळते. दोन झारखंड नंतर काँग्रेसची न्याय यात्रा ओडिशात दाखल होणार आहे. राहुल यांच्या न्याय यात्रेद्वारे काँग्रेस ओडिशातील बारा जाग बारा जिल्हे कव्हर करणार आहे असे समजते. या यात्रेच्या माध्यमातून दोन हजार नऊ मध्ये ज्या भागात काँग्रेसनं विजय मिळवला होता त्या भागांना ते पुन्हा भेट देतील. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसने ओडिशात एकवीस पैकी सहा जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये हा आकडा एक वर आला. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात ओडिशातून राहुल गांधींची यात्रा छत्तीसगडमध्ये दाखल होईल. सोनभद्र येथून राहुल गांधींची यात्रा उत्तर प्रदेशात प्रवेश करणार आहे. दोन हजार नऊच्या लोकसभा जागांच्या आधारे या प्रवासाचा रोड मॅप तयार करण्यात आला आहे. राहुल गांधी यांची न्याय यात्रा उत्तर प्रदेशातील जवळपास बारा जिल्ह्यांमधून काढण्याच्या रणनीतीवर काँग्रेस काम करत आहे. या यात्रेच्या माध्यमातून बारा जिल्ह्यातील पंधरा जागांवर पक्ष आपला जनाधार मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये उन्नाव, प्रतापगड, अमेठी, रायबरेली या प्रमुख जा-, जागांचा समावेश आहे. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसने या जागा जिंकल्या होत्या. समाजवादी पक्ष यावेळी काँग्रेसला केवळ आठ ते दहा जा-, आठ ते दहा जागा द्यायला तयार आहे. यामागे काँग्रेसची कमकुवत संघटना हे कारण आहे. राहुल गांधींची यात्रा मार्चच्या पहिल्या आठवड्यात मध्य प्रदेशात दाखल होणार आहे. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर, चंबळ आणि विंध्यमध्ये संघटन मजबूत करायचं आहे. विंध्य आणि ग्वाल्हेर चंबळमध्ये लोकसभेच्या आठ जागा आहेत. गेल्या निवडणुकीत या जागांवर काँग्रेसचा दारुण पराभव झाला होता. यावेळी पक्ष नव्या जोमानं इथं यश मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे. विधानसभा निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या नव्या समीकरणांवरून पक्षाला चांगल्या कामगिरीची आशा आहे. राजस्थान आणि गुजरातमध्ये दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत दोन्ही राज्यात काँग्रेसला एकही जागा मिळाली नव्हती. दोन्ही ठिकाणी लोकसभेच्या एकूण एक्कावन्न जागा आहेत. राहुल गांधी यांचा राजस्थानमधील प्रवास पूर्व राजस्थानमधील बहुतांश जिल्ह्यां बहुतांश जिल्ह्यांमधून जाणार आहे. तिथं विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची कामगिरी अत्यंत खराब राहिली आहे. गुजरातच्या आठ जागांवरून राहुल गांधींच्या यात्रेच्या रणनीतीवर काँग्रेस सध्या काम करत आहे. त्यापैकी वलसाड, बरदौली, छोटा उदयपूर आणि भरूच हे प्रमुख आहेत. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसने वलसाड, बरदौली आणि दाहोद दाहोद या जागा जिंकल्या होत्या. मणिपूर येथून निघणारी भारत न्याय यात्रा मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात पोहोचेल. दोन हजार नऊच्या लोकसभा जागांवर काँग्रेसची नजर आहे. दोन हजार नऊ मध्ये मुंबईत काँग्रेसने सहा पैकी पाच जागा जिंकल्या होत्या. एका जागेवर मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारली होती. दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईत शिवसेनेनं सहा पैकी तीन तर भाजपनं तीन जागा जिंकल्या होत्या. दोन हजार नऊ सारखीच कामगिरी करून यात्रेच्या माध्यमातून आघाडीतील अधिक जागांवर आपला दावा मजबूत करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. भारत न्याय यात्रा यात्रेचा काँग्रेस पक्षाला किती फायदा होईल हे आगामी काळातच समजेल.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.